महत्त्वपूर्ण विधान केलंय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या असताना त्यांनी ही घोषणा केली आहे. फडणवीस यांनी म्हटलंय की आयआयटी बॉम्बेचे नाव बदलून आयआयटी मुंबई करावे याबाबत मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहिणार आहे. मुंबईचं नाव 1995 मध्ये अधिकृतपणे बॉम्बेवरून मुंबई असं करण्यात आलं, परंतु आजही आयआयटी सारख्या मोठ्या केंद्रीय संस्थेच्या नावात जुनं नाव बॉम्बे असं वापरलं जातं. राज्यातील काही मंडळी याबाबत अनेक वर्षांपासून मागणी करत आहेत की शहराचे नाव बदलले तसेच संस्थेचेही नाव बदला आणि आता यावर मी एक मोठी घोषणा केली असं त्यांनी म्हटलंय. मुंबई पूर्वी बॉम्बे नावाने ओळखली जात होती, कारण त्या काळी बॉम्बे राज्य अस्तित्वात होतं, ज्या राज्यातून पुढे महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन स्वतंत्र राज्य निर्माण झाली. आयआयटी बॉम्बेची स्थापना 1958 मध्ये झाली. 10 मार्च 1958 रोजी तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी त्याची पायाभरणी देखील केली. 1961 मध्ये संसदेने या संस्थेला राष्ट्रीय महत्वाची संस्था असा दर्जा देखील दिला. गेल्या काही दशकांमध्ये या आयआयटीने जागतिक स्तरावर आपली मजबूत छाप पाडली आहे आणि जगातील सर्वोत्तम तांत्रिक संस्थांपैकी म्हणून ती आता एक ओळखली जाते. मुंबईतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी अचानक घेतलेल्या या घोषणेला राजकीय महत्त्व असल्याचंही काहींना वाटतंय. नावा बदलाची ही मागणी अनेक वर्षांपासून होत असली तरी आता ती पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. फडणवीस लवकरच या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय शिक्षण मंत्री यांना अधिकृतपणे पत्र पाठवणार आहेत. पत्र पाठवल्यानंतर केंद्र सरकारकडून यावर काय निर्णय घेतला जातो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.